सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कागल पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीनं तालुकास्तरीय शिक्षण कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यु डायस प्लस शैक्षणिक कामगिरी गुणवत्ता आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याबाबत उपस्थित शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात आलं. कागलमधील मटकरी हॉलमध्ये ही कार्यशाळा झाली. जिल्ह्यातील शाळांनी यु डायस प्लस आणि परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्समध्ये भौतिक सुविधांची अचूक माहिती कशा पद्धतीनं भरावी यासाठी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेणकर यांनी एक विशेष कार्यशाळा घेतली. त्यामध्ये केंद्र प्रमुख आणि शिक्षकांना मार्गदर्शन करण्यात आलं. यु डायस प्लसमध्ये शाळांमधील भौतिक सुविधांची अचूक माहिती भरली जात नाही, त्यामुळे शाळेच्या गुणांकनाविषयी अपूर्ण माहिती मिळते. प्रत्येक केंद्र प्रमुख आणि शिक्षकांनी ही माहिती अचूक भरावी असं शिक्षणाधिकारी शेणकर यांनी आवाहन केलं. तर उपशिक्षणाधिकारी भीमराव टोमणे यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजनेच्या दुसऱ्या टप्प्याविषयी माहिती दिली. या कार्यशाळेला पंचायत समिती गटशिक्षणाधिकारी सारिका कासोटे, जिल्हा समन्वयक आम्रपाली देवेकर, विस्तार अधिकारी रामचंद्र गावडे यांच्यासह मुख्याध्यापक, शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते.